उद्धव साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही आमचे कुटुंब प्रमुख आहात आणि तुम्ही कायमस्वरूपी आमचे कुटुंब प्रमुखच राहणार.
काय इडा पिडा असा ना ती जाऊन दे सगळी महाराष्ट्रातली. तुमच्यावरचा काय संकट इला तर जाऊन दे. माझे तुमका खूप खूप आशीर्वाद असत.
पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
युवकांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी साहेब, महाराष्ट्राला तुमची आता गरज आहे.
विठ्ठल पांडुरंग पंढरपूरचा तुमच्या पाठीशी उभा आहे.
वडिलांनी आपल्या कुटुंबातील माणसांची कशा पद्धतीने काळजी करावी हे साहेब ज्वलंत उदाहरण आपल्याकडे बघितल्यानंतर आम्हासारख्या तरुणांना जाणवलं.
आपल्या कुटुंब प्रमुखांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना.
यापुढे भविष्यात तुम्हीच मुख्यमंत्री व्हाल हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आमच्या बाळाकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांस वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
हॅपी बर्थडे साहेब.
आई जगदंबा आपणास उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
महाराष्ट्राला सध्या शेतकरी वर्ग, मजूर वर्ग, व्यापारी वर्ग यांना तुमची अत्यंत अत्यंत गरज आहे.
तुमच्या पाठीशी आम्ही आहे.
ठाकरे यांना आमच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उद्धव साहेब यांना मुख्यमंत्री हो हेच आई भवानी चरणी प्रार्थना.
उद्धव साहेब, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
पक्षप्रमुख श्रीमान उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे.
उद्धव साहेब, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्या सगळ्या फ्रेंड्स कडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.